शेतकरी बांधवांनो नमस्कार. प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची सूचना आहे. भाऊबीज निमित्त गुरुवार तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटमधील तरकारी मार्केट बंद राहील, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट भाजीपाला बाजारभाव एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेचा आढावा घेतला तर काल बंद असल्यामुळे आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेत थोडीशी वाढ झाल्याचे पाहायला मिळाले. आवकेत वाढ होऊन बाजारभावातही घट झाल्याचे पाहायला मिळाले. बीटची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. मकेची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. इतर भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे, परंतु दिवाळी दिवाळीमुळे मार्केटमध्ये गिराईक मोठ्या प्रमाणात कमी झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे बाजारभावात थोडीशी मंदी झाल्याचे पाहायला मिळते. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. बीट बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केट काल बंद असून देखील बीटची आवक आज मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. मार्केट एक दिवस बंद असून देखील बीटच्या आवकेत आज वाढ पाहायला मिळाली नाही. बीटची आवक जवळजवळ स्थिरच पाहायला मिळत आहे. बाजारभावाचा आढावा घेतला तर आज मार्केटमध्ये सुपर बीट असतील तर दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही I P बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असतील तर एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असतील तर शंभर ते एकशे चाळीस पन्नास रुपये दहा किलो. गोळा साईज बीट असतील तर दोनशे ते दोनशे ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान गोळा साईज बीटच्या बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा साईजच्या बीटच्या बाजारभावामध्ये आज मोठी तेजी पाहायला मिळते. बुगी बीट असेल, बदला बीट असेल पन्नास साठ सत्तर रुपये दहा किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. दादा नमस्कार, शुभ दीपावली.
नमस्कार. शुभ दीपावली तुम्हाला.
बीट आणले होते का?
हो,
काय भाव झाल्यात?
तीन बिटं झाली दोनशे नव्वद रुपये.
तीन म्हणजे ती बुगी होती का सुपर?
चांगली सुपर नाही, सुपर झाली. हा, दोनशे नव्वद.
ती काय झाल्यात? तीन चौकल होतं. गोळा होता का?
गोळा दोनशे ऐंशी रुपये.
गोळा जो मोठा तो दोनशे ऐंशी रुपये झालाय.
हा, मोठा हा मोठा हा,
बुगी होती का?
बुगी पन्नास रुपये.
बुगी पन्नास रुपये झाली. किती सगळ्या सगळ्या कोणी आज?
अकरावाला. हो, चिठ्ठी द्या ना शेट.
हो ए माझी चिठ्ठी दे ना.
वजन
सगळ्या कोणी किती होत्या?
हा, वीस होत्या.
वीस होत्या. अकराचं पण उक्कल होतं का आपलं?
अकरा दोनशे तीस झालं.
दोनशे तीस रुपये झालं अकरा अकराचं उक्कल.
हा
आपली व्हरायटी कुठली आहे?
हा, रेड ग्लोरी.
Red glory. काय नाव आपलं?
उमेश चव्हाण.
गाव कुठलं?
वडच.
अं, मला वाटतं काल काल बंदच होतं मार्केट. परवा होती का बेटा आपली?
काल नव्हतं, नाही, पहिल्यांदा आहे.
आज पहिल्यांदाच आणल्यात. आज बाकीच्या बिटांचे बाजार काय झाल्यात सांगता येतील का तुम्हाला?
हा, दोनशे तीस पर्यंत चांगले झाले.
दोनशे तीस पर्यंत.
हा.
त्याच्या पुढे आहेत का?
नाही, गोळेच झाले अडीचशे रुपये.
गोळे अडीचशे रुपये.
हा.
गोळे अडीचशेच्या पुढे आहेत का?
नाही झाले, हे दोनशे ऐंशी झाले इथं.
दोनशे ऐंशी आपलं झालंय गोळे. गोळेच्या गुन्हे किती आहेत?
गोळ्याचे चार आहेत.
मीडियम दोनशे तीस झाले.
दोनशे तीस, हा.
धन्यवाद. बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो बीट. बीट एकशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो. एकशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे बावीस रुपये दहा किलो. बीट दोनशे बावीस रुपये दहा किलो. बीट दोनशे साठ रुपये दहा किलो. दोनशे साठ रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे वीस रुपये दहा किलो. दोनशे वीस रुपये दहा किलो बीट. गोळा बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो गोळा बीट. बीट दोनशे रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे पंचावन्न रुपये दहा किलो बीट दोनशे पंचावन्न. काय म्हटलं? बीट दोनशे रुपये दहा kilo. Two hundred rupees per ten K G beet दोनशे रुपये दहा किलो. बीट दोनशे रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे एक्केचाळीस रुपये दहा किलो. बीट दोनशे एक्केचाळीस रुपये दहा किलो. बीट साठ रुपये दहा किलो. बुगी बीट आहे साठ रुपये दहा किलो. बीट दोनशे वीस रुपये दहा किलो. दोनशे वीस रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे तेवीस रुपये दहा किलो. दोनशे तेवीस रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. दोनशे एक्कावन्न रुपये बीट. कोबी एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो कोबी. कोबी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो कोबी. कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो कोबी. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी एकशे तीस रुपये दहा किलो. कोबी एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो कोबी तेरा रुपये किलो. पावटा चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. पावटा चारशे ते पाचशे रुपये. पापडी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो पापडी. ज्वेलरी मिरची सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची सहाशे ते सातशे. शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. शिमला मिरची चारशे ते पाचशे. काकडी शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. बाजारभावात मोठी घट पाहायला मिळते काकडीच्या.
अद्रक तीनशे चारशे ते चारशे तीस रुपये दहा किलो. अद्रक तीनशे चारशे ते चारशे तीस. तोंडली दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो तोंडली. गेवडा चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. गेवडा चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. जीफोर मिरची तीनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये दहा किलो जीफोर मिरची. कारले शंभर एकशे पन्नास ते एकशे साठ सत्तर रुपये दहा किलो कारले. भेंडी एकशे वीस एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो भेंडी. गाजर एकशे पन्नास दोनशे ते दोनशे वीस रुपये दहा किलो गाजर, गावठी गाजर.
हा बाळा.
दुधी भोपळा शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो दुधी भोपळा शंभर ते एकशे पन्नास. सफेद काकडी शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो सफेद काकडी.
बंद नाही आता, उद्याच्या माईक नाही चाकणहून आलो डायरेक्ट माईक.
बीन्स फरशी दोनशे पन्नास ते तीनशे वीस रुपये तीस रुपये दहा किलो बीन्स फरशी. केतकी चवळी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो केतकी चवळी. हिरवी चवळी you five variety दोनशे दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. दोडका दोनशे पन्नास तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो दोडका. फ्लावर एकशे एकवीस रुपये दहा किलो डबल व्हरायटी एकशे एकवीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर एकशे सत्तर डबल. एकशे साठ रुपये दहा किलो फ्लावर एकशे साठ रुपये दहा किलो. एकशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर डबल सुपर एकशे सत्तर रुपये. फ्लावर एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे ऐंशी रुपये दहा किलो एकशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर.
बोला चाळीस.
फ्लावर एकशे पन्नास रुपये दहा किलो. फ्लावर एकसष्ट रुपये दहा किलो. फ्लावर डबल व्हरायटी एकशे ऐंशी रुपये दहा किलो डबल. फ्लावर एकशे ऐंशी रुपये दहा किलो धमाल व्हरायटी एकशे ऐंशी रुपये दहा किलो.
किती एकशे ऐंशी रुपये.
फ्लावर एकशे ऐंशी रुपये दहा किलो डबल एकशे ऐंशी. फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो एकशे सत्तर. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे पन्नास रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे वीस रुपये दहा kilo super V I P flower आहे दोनशे वीस रुपये दहा किलो. मका सुपर व्ही आय पी मका असतील तर साठ सत्तर ते पंच्याहत्तर रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी मका असेल तर पन्नास रुपये दहा किलो, हलक्या मका असतील तर चाळीस रुपये दहा किलो. मका पन्नास रुपये दहा किलो, पन्नास रुपये दहा किलो मका.